आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की हा जो काही निर्णय मी घेतलेला आहे तो काही अचानकच घेतलेला निर्णय नाही तो म्हणजे कालांतरानं किंवा बऱ्याच महिन्यापासून ज्या काही घडामोडी घडत आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण शेवटी हा निर्णय याला आपल्याला भाग पडल खर तर एक गोष्ट मी सुद्धा मान्य करतो की हा जो निर्णय हा तुम्हाला सगळ्यांना विचारून आणि तुमच्या साक्षीने घ्यायला पाहिजे होता पण एक मनात शंका होती की तुमच्या भावनेचा त्यावेळेस जर विचार केला तर कदाचित मला हा निर्णय घ्यायला दमद असत पण आपण जरी बऱ्याच जणांनी इथं बोलताना सांगितलं की तुम्ही नुसतं फॉर्म भराय किंवा तुम्ही नाही फिरलं तरी चालत एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरे जातो हो तुम्ही निवडून येतात किंवा पराभव होतो पण निवडून जर आला तुम्हाला पाच वर्ष काम करावंच लागतं पण जर पराभव हो नाही झाला तरी घरी बसून जमत नाही तुम्हाला विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडावी जाते तिथं तुम्हाला तालुक्यातील मतदारसंघातील जे काही अडचणी आहेत जे काही समस्या आहेत त्याला एक विरोधी पक्षा म्हणून तुम्हाला आवाज उठवाच लागतो तर निवडणूक लढवली की ह्या दोन्ही जबाबदारी आपल्याला येतात आपण बघतो की आपल्या मतदारसंघातील समस्या फार भयानक होते अजून पण काही अडचणी आहे अजून खूप अडचणी आहेत माझं म्हणणं आहे की बाबा तर आपला एक गौराई मतदारसंघ असा मतदारसंघ आहे जिथे की भविष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी व्हायला इथं भाव आहे गोदावरी नदी आहे इकडे सिंधपना नदी आहे आपल्याकडे सदन शेतकरी आहे फक्त त्या सदन शेतकऱ्याला चांगल्या रस्ता लाईट आणि पाणी या तीन गोष्टी लागत असतात आपण जेवढं आपल्या या सत्तेच्या माध्यमातून जे काही चांगले काम करताना ते आपण केलेले आहेत पण प्रश्न एकच असतो की माणसाला एखादं काम करत असताना त्याला ती उमेद पाहिजे असती त्याला ते पाडळ पाहिजे असते आपण बघतो की दोन अडीच वर्षापासून जसं महाविका महायुतीचं सरकार आलं महाविकास आघाडीचं सरकार आपण सुद्धा आम्ही पक्षाला वारंवार विनंती करत होतो की बीड जिल्ह्याकडे आपण लक्ष द्या बीड जिल्ह्यातील जे काही विरोधी पक्ष म्हणजे भाजपचा राहिला होता त्या सर्व नेत्यांना तुम्ही विचारले आप की आपल्याला जिल्ह्यासाठी काय करणं गरजेचं आहे त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा आम्ही एक वर्षापासून सांगत होतो की तुम्हाला या जिल्ह्याकडे लक्ष द्यावंच लागेल जर तुम्ही इलेक्शनच्या आधी जर येतात आणि परत आम्हाला जबाबदारी देतात तर आम्हाला जनतेला जनतेचे अडीच वर्ष किंवा चार वर्षाचे जे प्रश्न आहेत अचानक आम्हाला उत्तर द्यायला नाहीत पण आपण बघतो की मागच्या महिन्या दोन महिन्या आधी आपली जी संजय गांधी योजनेची समिती होती ती बरखास्त करून राष्ट्रवादी समितीच नेमण्यात आली दोनशे अठ्याऐंशी आमदार ह्या महाराष्ट्रात आहेत एकमेव मी आता सत्ता पक्षातील आमदार असेल की ज्याच्या सगळ्या समित्या बरखास्त करून तिथे आपले जे विरोधक आहेत त्यांच्या समित्या तिथं स्थापन करण्यात आल्या मी जे काही विकासात्मक कामासाठी निधी मागितला होता किंवा जो निधी मंजूर झालेला होता तिथं माझं नाव खोडून आपल्या विरोधकांचं नाव टाकण्यात आले किंवा त्यांच्या पाठपुरामुळे हा निधी मंजूर होते आता प्रश्न असाच आहे की मी सत्तेत आहे मी एक सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे मी ज्या गोष्टी आपल्या विकासासाठी आपल्या मतदारसंघाच्या भविष्यासाठी मागत आहे तिथं जर त्याला जर का बदल दिली जात असेल माझ्या समिती बरखास्त झाल्या होत असतील किंवा आपण जे विकासात्मक काम करत आहोत तेच विकासात्मक काम आपण न करता आपल्या विरोधकांच्या नावाखाली जर मंजूर होत असतील तर साहजिक आहे मला सुद्धा असं वाटलं की बाबा वा, आपल्याला म्हणजे आपण आता या पदावर राहण्यासाठी योग्य नाहीये कारण की दोन वर्षापासून मी फक्त एक चांगला व्हिडिओ द्या म्हणून सगळ्यांना पत्र दिलेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील ग्रामविकास मंत्री असतील पालकमंत्री असतील आपल्या भीड पंचायत समितीमध्ये काय गोंधळ होत हे तुम्हाला गेलं सांगायची गरज नाही आपल्याकडे जर तहसीलदार माझ्याकडे खूप जणांचे फोन येतात आम्हाला मला तुमच्या गेवायचं तहसीलदार म्हणून घ्यायचे मी त्यांना एकच प्रश्न विचारतो तुम्ही फक्त मला द्या की तुम्ही जर तहसीलदार म्हणून आल्यानंतर ते वाहून जे काही नंगा चालू आहे तो बंद करून तुम्ही शिस्तीनं वाहून वाटत करता तसं म्हणले की ते परत तहसीलदार आमच्याकडे येतच नाही मी एखाद्या कामाचा तक्रार करतोय की हे काम व्यवस्थित होत नाही गुत्तेदार छातूर काम करतोय आपण एखादं पत्र दिलं मंत्रालय किंवा या कामाची चौकशी लावण्यात येईल तर लगेच गुत्तेदार जातो पालकमंत्र्याकडे आणि ती जर पालकमंत्र्यासोबत सेटिंग झाली केलं का त्याचं काम म्हणजे एकदम प्रांझ आणि आमच्या तक्रारी काय अर्थ अर्थच नाही मी म्हटलं एक चांगला पीआय जो की ह्या म्हणजे जर नेत्याची हायदे करणार नाही जनतेची काम करेल किंवा जनतेच्या अडचणी कमी करेल असे एखादा पोलीस इन्स्पेक्टर आम्हाला पाहिजे काही लोकांनी माझ्याकडे शिफारस केली किंवा हे चांगले अधिकार आहेत तुम्ही यांची शाहिसा करा आणि जर तुम्हाला पटलं तर मग यांची तुम्ही शिफारस म्हणून आणि असे काही पोलिस इन्स्पेक्टर चांगले होते ज्यांना या वाळूच्या धंद्यामध्ये काही रस नव्हता अशा लोकांची आम्ही शपथ केली गृहमंत्र्यांकडे तर वाळूचे व्यवसाय करण्याची टोळी त्यांनी आणला पालकमंत्र्याकडे गेले आणि त्याची नेमणूक लगेच दौऱ्यामध्ये झाली चांगल्या कामाला जर का विरोध होत असेल आणि पालकमंत्री जे सगळ्या भ्रष्ट लोकांना जर लो का पाठीशी घडत असतील तर शेवटी उत्तर तर मला द्यायचं ना आपल्या मतदारसंघातील आपल्या जनतेला आपल्या सर्वसामान्य माणसाला मला उत्तर द्यायची किंवा हे का नाही बंद होऊ शकलं किंवा हे का नाही सुरळीत होऊ शकलं त्यामुळं कुठेतरी सहा महिने असतील किंवा वर्षभरापासून ह्या सगळ्या घटना घडत आहेत आणि माझं तरी एक तत्व आहे की जर आपण लोकप्रतिनिधी जर का आपण राहत असतो तर आपल्याला जनतेला काहीतरी सरळ सांगून जमत नाही आपल्या त्यांना ते है, आप काम करून दाखवलं मध्यंतरी थोडं आमच्या जरा आदेश असले मला बरेच दिवस सक्रिय राहता आलं नाही किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला जास्ती फिरणं जमत नव्हतं आणि त्याचपर्यंत जे काही उमेद काम करायचं काय होता त्यामध्ये हे पालकमंत्री जी गेपी चालू केली होती त्याच्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं की एक तर आपण ही खुर्ची आणून ठेवत आहोत त्यापेक्षा आपण या खुर्चीवर न बसलेलं माझ्या मनात पडत होत ते योग्य वाटत होत म्हणून मी हा निर्णय त्यावेळेस घेतला होता एकतर त्या दिवशी मी काय बोललो किंवा त्या दिवशी जे काय मुलात आपण पेपरला दिली तो एका रात्री इतकं नाही निर्माण होता तर त्याच्या मागे बऱ्याच दिवसात विचारविनिमय झाले होते पण एक त्याची दुसरी एक गोष्ट जी माझ्या लक्षात आली नाही की लोकांपुढे प्रश्न निर्माण होणार होता की आता तुम्ही नाही तर पुढे काय म्हणजे आपण एवढं सहज सोपे बी नाही किंवा आपण एखाद्या पंडिताला किंवा या पंडितांनी आतापर्यंत जे आपलं रक्त शोषण केलेलं आहे त्यांना परत ह्या पदावर जर ते बस जर बसले तर परवा आपल्या तालुक्यात जिल्ह्यात आपल्या मतदारसंघात काय वाटलं होईल हे आता कोणाला सांगायची गरज नाही आणि जर आपल्या एखाद्या निर्णयामुळं त्यांची जर चांगली होत असेल तर नक्कीच तो मराठी की तो निर्णय खर तर आपल्या मतदारसंघाच्या <laughs> एक गोष्ट मला आपल्याला पहिलं आज विचारायची आहे मला आपल्याला पहिले जे एक शपथ घ्यायची की जे काही पंडित आतापर्यंत आले आहेत पंडित कुटुंब आहेत दोन अमरसिंग पंडितचं कुटुंब आणि बाजौराव पंडितचं कुटुंब यांच्या कुटुंबातील कोणीही सदस्य विधानसभेवर निवडून आला नाही पाहिजे याच्यासाठी आपल्याला दिवस रात्री करावा लागला माझं म्हणणं की आपण आपली जी ताकद आहे आपली ही ताकद म्हणजे पक्ष म्हणून नव्हतं तर आपण एक गेवराई तालुक्यात जेवढ्या मतदारसंघात जो काही अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायावरून प्रत्येक कुटुंबातील एक एक सदस्य आपल्यासोबत जोडला गेला आणि नंतर आपण एक एक मूर्त रूप म्हणून एका पक्षामध्ये आपण गेलो पण आपली सर्वात मोठी अडचण हे दोन पंडित कुटुंब आहेत आलटून पलटून यांनी सत्ता भोगली नाही लागत असतो सर्वसामान्य माणसाला कुठल्या ना कुठल्या पंडितांच्या जा दारात जावं लागलं या सगळ्या गोष्टीमुळेच मला कसं म्हणजे त्यावेळेस दोन दोन हजार चार साली आपण ज्यावेळेस म्हणजे खऱ्या अर्थान मी गेवरायत आलो त्याच्या आधी वकील करत असताना मला आमचे औरंगाबादला बरेच वकील मित्र म्हणायचे किंवा अरे तुमचं गेवराय मतदारसंघ काय म्हणले एक पंडित सोडले की दुसऱ्या दुसरा पंडित सोडले की बरं पाहिला तिसरा माणूस काय तो उभार होऊ शकत नाही का मी त्यांना सांगायचो का आपल्या गेवळीचे लोक एवढं वेळ नाही चांगला हो राजकारणाच्या मागे किंवा एवढं लोक आहे पण याचा ते गैरवापर किंवा गैरफायदा आपण तिथे घेतील आणि मला ते किंवा नाही लोक मला या राजकारणात वाढ लागले एक तर मी वकील एकरणार माणूस आहे इकडे चांगलं सेटल झालं होतं की माझं गेव औरंगाबादला एक घर होत पण नंतर मग घसर नगर पाच निवडणूक झाली आणि लोकांचा संपर्क वाढत या ना महाराष्ट्रांनी त्यावेळेस ठेवलं किंवा आता आपल्याला आपल्या कुटुंबातील कुठलं तरी सदस्य याच्यात रिंगणात उतरल्याशिवाय आपल्याला मतदारसंघाचे चित्र बदलता येणार नाही मागचे आपण बघतो की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत बरेच आपले विकासात्मक कामं झाली त्यावेळेस सगळ्या गोष्टी समाधान वाटायचे पण आपण बघतो की दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार एकोणीसच्या नंतर ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळेस एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही जी भूमिका बघायला पाहिजे होती तिथं आम्ही कमी पडलो त्यानंतर परत हे तीन पक्षाचं सरकार आलं तीन पक्षाचं सरकार आल्यानंतर तरी ज्या आपल्या अडचणी कमी व्हायला पाहिजे होते मला सांगा इथं एक तरी आपला कार्यकर्ता असा आहे का की त्याला बिना पैशाचं पंचायत समितीमध्ये एक वीर किंवा घरकुल मंजूर करता आलेलं तरी माणूस आहे का मला सांगा मध्ये असं तरी आपल्याला लाभार्थी भेटेल काय की ज्याला संजय गांधी निराधार योजनेचं पगार बिना पैसे ते मंजूर करता आला मला आता मला सांगा हे असं जर घरच नसेल तर मग माझ्यासारख्या माणसाने या पदावर बसणं मला तरी सोबत नाही एक लक्षात घ्या माझ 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 म्हणणं आहे की तुम्ही सगळे मला आपल्या परिवारातील सदस्य मानतात जर आपल्यापैकी तर एक जण किंवा दोन जण इच्छुक असतील विधानसभा लढवायला माझं म्हणणं की एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या आपण सर्वजण एकत्र ताकद माझं म्हणणं किंवा तुम्ही तुमच्यापैकी आहेत इच्छुक काय काय कळत कुणी आपण <laughs>

आपल्याकडनं जे जे काही इच्छुक असतील आपण शिफारस करू मी त्यांच्या पाच वर्षा आजूबाजपून भारतीय पार्टी काम करतो सोबत मला बत्तीस वर्ष झालंय बत्तीस वर्षापासून मी गौष्टिक समाजाचा फोटो मोठं शिवाय खातोय पाच आजिवादी काम करतो आज आम्ही टिकून आलो एक तर

त्यावेळेस निर्णय साहेबिक आग्रह झाला की तुम्ही अण्णा भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश करा इथं इथं आपण या प्रवेश केलेला आहे जनता तुमच्याकडे बघते की तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा आणि या निर्णयापर्यंत पोहोचते पोहोचाव की या जनतेच्या निर्णयाला मान्य मान्यता देऊन तुम्ही जनतेचं ऐकून तुम्ही तुमच्या कुटुंबातला ठिका तुमची तब्येत ठीक नाहीये पण तुम तुमच्या कुटुंबातला कोणताही उमेदवार तुम्ही विधानसभेसाठी द्यावे आणि जर दुसरा उमेदवार नसला तर आमची इच्छा तुम्ही स्वतः उभे आठ ते नऊ तारखे मध्ये फक्त तुम्ही सरकारच्या ज्या हे राहते प्रचार सभा त्या प्रचार सभेला फक्त येऊन बसायचं तालुक्यामध्ये नऊच कार्यक्रम तुम्ही घ्या बाकी सर्व कार्यक्रम

आज काही लोकांनी काही लोकांनी आमरण उपोषण जोपर्यंत निर्णय बदलत नाही तोपर्यंत आमरणपोषण करायचं काही लोकांनी मला मेसेज केलेले आहेत काही लोकांनी बघ एक गोष्ट ध्यानात घ्या की हा एवढा सोपा निर्णय नाहीये म्हणजे अचानक हा तुम्ही म्हणता की बाबा आम्हाला लगेच तुम्ही तुम्ही निर्णय घ्या काय

मी उभं न राहिल्याने जर काय अडचणी निर्माण किंवा माझं आहे किंवा जर का परत हे पंडित पंडित आपल्या लोकांनी बसले या गोष्टीचा आपल्याला उत्तर शोधायचं आहे मी थोडं थोडं माझ्या शब्दाला मान द्या ऐका मला माझं म्हणणं की आपण आपे आम ते सर्व सर्वच लोक आज आले याच्यातला काही भाग नाही हे काही लोक नाही काही लोक माझं की थोडे दिवस तुम्ही आधी सर्व सामान्य जनतेमध्ये किंवा पर्याय आपल्याला जर का आपल्या संघटनेतर्फे जर का एका डोक्यावर उभा केला ऐका खासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला खासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि पवार कुटुंबाशिवाय पर्याय नाही निर्णय अन्नाचा होईल आणि अण्णाला हात जोडून विनंती अण्णावर दबाव घाण्याचा पुढील प्रयत्न करू नका कारण अण्णांनी जो निर्णय घेतलेला आहे तो पूर्ण विचार पूर्ण घेतलेला आहे त्याच्यामुळं आम्ही अण्णा तुम्हाला तुमच्यावरती दडपण आणू शकत नाही परंतु एक नम्र विनंती करतोय आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून की अण्णा तुम्ही याच्यावरती विचार करा आणि तुमच्या तुम्ही जे आता बोललात की मी उभा राहणार नाही ते सुद्धा लोकांना मान्य असेल काय आज नाही ना मला विचार मला माझं म्हणणं की आपण आता सप्टेंबर महिन्यात आहोत आणि मांद्रेजी दादा वनवास आता संपत आलेला आहे त्यामुळे मला वाटतंय की जर तुम्ही दहा बारा दिवसाचा वेळ जर दिला आम्हाला কার্যকৃতি বিচার করা পঞ্চাশ দি করুন आठ ऑक्टोबर नंतर कधी लागणार आहे आपण निर्णय आज झालेला की पंडितांना निवडून द्यायचं नाही आपल्याला कुठल्या पण माझी एक अपेक्षा आहे की जर का आपल्या सामान्य कुटुंबातील एक व्यक्ती जर आपल्या